नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भिवंडी मध्ये ठाकरे गटाकडून शिवजयंती सर्वधर्मसमभावात उत्साहात साजरी. महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत नव्हे नव्हे संपूर्ण देशाचे सुद्धा आदरणीय श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्वत्र साजरी होत असताना भिवंडी सारख्या संवेदनशील भागामध्ये सर्व धर्म समभाव एकोपा सलोख्यात ठाकरे गटाकडून जयंती साजरी करण्यात आली. यावेळेस भिवंडी तालुका अध्यक्ष कुंदन पाटील तथा माजी सभापती आरोग्य व बांधकाम विभाग श्री घनश्याम भोईर, माजी सरपंच शेलार साईनाथ पाटील, मोहन पाटील आदी शिवसैनिक, शिवभक्त व सर्व जाती धर्माचे शिवभक्त उपस्थित होते. वार्ताहर शिवाजी राऊत, भिवंडी, सिनियर रिपोर्टर ची रिपोर्टर.
बोला.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची 314वी जयंती आपण या पूर्ण भारतामध्ये साजरी करत आहोत. शिवाजी महाराजांच्या संदर्भात सांगायचं असेल तर हा एक असा एकमेव राजा होऊन गेला आहे का तो त्याला नाव दिलं सगळ्यांनी, तुमचे गो ब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, जाणता आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत, तर त्यांना ते दैवत मानलेलं आहे. असे आपले छत्रपती शिवाजी महाराज यांनी सगळ्या थरातील, सगळ्या गोरगरिबातील, सगळ्या जगातील लोकांना त्यांनी घेऊन आपले मावळे जमा करून त्यांनी स्वराज्याचं तोरण बांधलं आणि जो तोरणागड घेतला तर त्या गडाचं नावच त्यांनी तोरणागड. अवघ्या 15व्या वर्षी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी तो तोरणागड घेतला. त्याच्यानंतर त्यांनी सगळे ते 8 किल्ले त्यांनी जिंकून घेतले आणि लहानपणापासूनच त्यांचा जिजाऊंनी त्यांना जे शिक्षण दिलं त्या शिक्षणाचं त्यांनी अनुकरण करून आज तो पूर्ण जगामध्ये असा एकमेव राजा आहे की तो प्रसिद्ध होऊन गेला आणि सगळे त्या राजाचे अनुकरण करतात. अमेरिकेमध्ये त्यांनी जी आपली जी घटना लिहिली समजा महाराजांच्या जे त्याचे जे शिष्टमंडळ होते त्यांनी जो राज्यकारभार केला त्या राज्यकारभाराची दखल त्या अमेरिकेतल्या लोकांनी घेतली की यांनी कसा काय राज्य केला असेल. म्हणजे पुण्यावरून तर दिल्लीपर्यंत त्यांनी त्या घोड्यावरून जाऊन त्यांनी तिथपर्यंत तिथे गेलेले आहेत. म्हणजे ते पण घोड्यावरती, त्यावेळी कसलेही साधन नव्हते, तो घनदाट जंगल असताना देखील त्यांनी दिल्लीवरती जे ज्यांना आपण बलाढ्य समजतो त्यांना देखील त्यांनी त्यांचं नामोहरण केलं, त्यांच्या तिथून ते सुटून आलेलं असे एकमेव तल्लख बुद्धीचे जाणकार असे राजे, अशा राजांची आज शिवजयंती आपण साजरी करत आहोत. त्यांना मी मानाचा मुजरा करून आपले दोन शब्द संपवतो.
नमस्कार, IndiaNews28मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज शिवजयंती निमित्त आपण इकडं आज हजेरी दिलेली आहे, तर काय म्हणाल तुम्ही सर?
आज खरं तर महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारत देशामध्ये आनंदाचा दिवस आहे. आज आपल्या महाराजांची 394वी जयंती आहे आणि त्या निमित्ताने पूर्ण महाराष्ट्राभर, पूर्ण भारत देशाभर जयंती खूप उत्साहाने साजरी करत आहे. आमच्या या भिवंडी नगरीमध्ये प्रत्येक गावोगावी शिवजयंती उत्सव साजरा होत आहे. आज शेलार ग्रामपंचायतीच्या गावकीच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने आज ही शिवजयंती उत्सव इथं साजरा करण्यात आलेला आहे. खरं तर शिवाजी महाराजांना आपल्या भारत देशाने नव्हे, पूर्ण जगाने एक राजा म्हणून स्वीकारलेला आहे आणि अशा राजांच्या शिवजयंती आहे आणि त्या शिवजयंतीच्या निमित्ताने मी सर्व नागरिकांना शिवजयंतीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद पाटील साहेब.